आपण बघत आहात न्यूज मराठी ताजा खबर, जगाच्या एक पाऊल पुढे. साकोली तालुक्यातील लवारी येथील भैया रामाजी श्रीरंगे यांचे लवारी ते वडद रोडला लागून चुलबंद नदीच्या काठावर शेती आहे. दिनांक 19 जुलै 2024 रोज शुक्रवारला झालेल्या अतिवृष्टीमुळे त्यांचे शेत पुरामुळे पूर्णपणे डुबलेले आहे. शासकीय कर्मचाऱ्यांनी त्यांच्या शेतीची पाहणी करून व त्यांचा पंचनामा करून त्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी अशी मागणी संपूर्ण गावकऱ्यांनी केलेली आहे. त्यांच्या शेतीमध्ये धानाची रोवणी झालेली असून झालेल्या अतिवृष्टीमुळे संपूर्ण धान वाहून गेलेले आहे.
मी गुरुदेव भैया रामाजी श्रीरंगे, मुक्काम लवारी. माझी शेत चुलबंद नदीकडे जाणाऱ्या रोडवर आहे. गट नंबर 716, 53 आर शेती आहे. 19 आणि 20 तारखेला आलेल्या पावसामुळे माझी शेती पूर्ण डुबलेली आहे आणि नुकताच 8 दिवसापूर्वी धान लागवड केलेली होती. तरी माझी अशी शासनाला विनंती आहे की त्यांनी पंचनामा करून नुकसान भरपाई देण्याची विनंती करावी, कारण मी अल्पभूधारक शेतकरी आहे आणि माझा उदरनिर्वाह शेतीवर अवलंबून आहे. त्याच्यामुळे शासनाने याकडे त्वरित लक्ष द्यावे आणि नुकसान भरपाई देण्यात यावी.
अशाच नवनवीन आणि ताज्या बातम्यांसाठी आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.